तर रामकृष्ण मित्रांनो, तर आजचा टॉपिक आहे माझी शाळा आणि माझ्या शाळेमध्ये प्रवास. हा तुम्ही बरोबर ऐकली, माझ्या बालपणापासूनचा प्रवास, ह्या माझ्या प्रेमाच्या शाळेमध्ये इथपर्यंतचा प्रवास या माध्यमिक जिल्हा परिषद शाळेमधून घडला. आमच्या गावातील सर्व लोकांचं बालपण असो, आम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत या शाळेमधून शिकलो. आम्हा सर्वांना शाळेमध्ये शिकायचं असलं तर जुन्या काळी कॉन्व्हेंट शाळा नसायच्या, तर आम्हा सर्वांना माध्यमिक जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायला मिळालं. आता सर्व गावामधील जिल्हा परिषद शाळा म्हटली तर महाराष्ट्राची एवन शाळा असणारी म्हणजे जिल्हा परिषद शाळा. आज जिल्हा परिषद शाळेला एवन असणारं स्वरूप पण मिळालं, तरी पण सर्व विद्यार्थ्यांचे पालक, आतांचे असणारे पालक मराठी शाळेमध्ये न टाकून इंग्लिश बोलायला कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये शिकवतात. अरे पालकांनो, तुम्हाला कोण सांगणार? तुम्ही तुमच्या मुलांना इंग्लिश बोलायला कॉन्व्हेंट शाळेमध्ये पाठवतात, हे बरोबर आहे. तेच जर तुम्ही तुमच्या मुलांना कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये न टाकून मराठी शाळेमध्ये टाकलं असतं तर? अरे मित्रांनो, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर आपल्या गावामध्ये पण शाळा असू तर तुम्ही तुमच्या मुलांना बाहेर गावाला शिकवायला पाठवतात. जर आपल्या गावामध्ये महाराष्ट्राची एवन शाळा आहे, मग तुम्ही तुमच्या मुलांना बाहेर गावी शिकवायला कशाला पाठवतात? अरे या जिल्हा परिषद शाळेमध्ये सकाळची प्रार्थना गुरुच्या मुखापासून चालू होते, तर समोर येते तो आठवणींचा खजिना, न कळत ते ओठावरती येते. मनाला भावलेली माझ्या शाळेतली प्रार्थना आठवते, लबकलेले पटांगण आठवते, माझी शाळा, कौलाळू छताखाली लाकडी टेबल, समोर असलेला फळा, खडूने लपपक भरलेला गणिताचा विषय, मोत्यासारखे अक्षर, सुंदरसा फळा, जेवढे कौतुक केले तेवढे कमीच पडला माझ्या मराठी शाळेबद्दल. मराठी शाळेमधून घडलेले विद्यार्थी आज महाराष्ट्रामधील वेगवेगळे डिपार्टमेंट सिलेक्ट झालेले मुलं, कोणाचं पोरग आर्मीमध्ये तर कोणाचं पोरग डॉक्टर बनलं, काही तर टीचर बनले, काही तर डेप्युटी कलेक्टर बनले. त्याच्याचपैकी या शाळेमधून शिकलेली विद्यार्थिनी प्रतीक्षाताई खोब्रागडे आज पीएसआय बनली. अशी आमच्या जिल्हा परिषद शाळेमधून घडलेल्या विद्यार्थ्यांची कहाणी मनातून सांगायचं तर खूप आहे, पण एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणं होत नाही. आशिष आंबे नावाचा हा विद्यार्थी या शाळेमधून शिकला आहे. त्याचा जर प्रवास तुम्हाला ऐकायचा असेल तर फॉलो करायला विसरू नका. रामकृष्ण हरी मित्रांनो.